तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायचा नाही आमच्या जावाईवर आणि माझ्या मुलीवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. या लोकांनी आपला धोका दिलेला आहे.
तरी इथं त्यांना थांबवलं. आता बाबाच्याच विरोधात उभे राहायला निघाले. आता काय म्हणायचं?
बाबा किती पण टीका टिप्पणी केले, किती पण काय बोलले, पण माझे वडील आहे, आशीर्वाद समजून मी घेऊन घेणार.
वारा येत राहते, लोक या पक्षातून सोडून जात राहतात, परंतु आम्हाला त्याच्याकडे काही लक्ष द्यायची आवश्यकता नाही. कोणी आमचे घरचे लोक मला वापरून दुसऱ्या पक्षामध्ये जाणार आहेत. या जमिनीमध्ये सुद्धा ते आमचे ते जुने प्रदेशचे अध्यक्ष येणार आहेत. जे लोक पक्षफोडीचा कार्यक्रम केले चाळीस वर्ष, त्या पक्षाचे नेते जे लोक घरफोडीचे कार्यक्रम घेतलेले आहेत, आता नुकताच आता घेणार आहेत, त्या घरफोडी करून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधामध्ये उभा करायचा धंदा या राष्ट्रवादी काँग्रेस एस हे लोक प्रयत्न करत आहेत. त्याचा त्यांच्यावर कदापि तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायचा नाही. आमच्या जावाईवर आणि माझ्या मुलीवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. या लोकांनी आपला धोका दिलेला आहे, या लोकांनी धोका दिलेला आहे. त्या लोकांना बाजूला प्राणहिता नदी आहे, त्या प्राणहिता नदीमध्ये सगळ्यांनी फेकून दिला पाहिजे आणि सरळ गोदावरीला निघून सगळं आपला समुद्रामध्ये निघाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला काम करावं लागेल.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
हे काय चाललंय? ठीक आहे, पक्षफोडीचा कार्यक्रम तुमचा झाला आणि घर घर फोडायचा सक्का मुलीला तुम्ही बाजूला घेऊन आमच्या बापाच्या विरोधामध्ये जेही पोरगी आपल्या बापाच्या होऊ शकला नाही ते तुमचा कसा होणार आहे ह्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. काय तुम्हाला न्याय देणार आहे लोकांना? जी पोरगी आपला होऊ शकला नाही बापाच्या, ती तुम्हाला लोकांचा काय न्याय देणार आहे आणि तुमचं काय काम करणार आहे ह्याचा सुद्धा तुम्हाला पुढे विचार करावा लागेल. हर नाही मी आगेच हूं, थांबा थांबा. तर हे सगळं आपल्याला करायचं आहे आणि हे सर्व करत असताना दादा आपल्याला इतकंच विनंती करतो, मागे आपण हे शंभर बेडेड हॉस्पिटल जे इथे बांधलेलं आहे आणि जवळजवळ दोन महिना झालेला आहे, महिला हॉस्पिटल आहे, त्यांचं जे पद रिक्त आहेत, युनुसभाई थोडं महत्त्वाचा एक मुद्दा आहे, ते आपले जे पद रिक्त आहेत ते पद रिक्त आपलं हॉस्पिटलचे ते आपल्याला भरायचं आहे. मागच्या वेळी सुद्धा वट्टापेठला आपले आपले उपमुख्यमंत्री आपण फडणवीस साहेबांनाही सांगितलं, आपल्यालाही सांगितलं, आपल्याला कसंही करून पदनिर्मिती करून त्याचं उद्घाटन आपल्याला करायचं आहे.
इथं परिस्थिती वेगळी झाली आहे. आपल्या घरातल्यांनाच काहींना फोडाफोडी करायचं काम चालवलेलं आहे.
म्हणजे बाबांनी ज्यांना जन्माला घातलं, आता बाबांनी मगाशी सांगितलं, बाबांचे बंधू इथं आहेत, बाबांचे मुलगा इथं आहे, मुलगी इथं आहे, बाबांचे पुतणे इथं आहेत, अख्खं कुटुंब बाबांच्या बरोबर आहे. परंतु एकाला बाबांनी चांगल्या पद्धतीनं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. खरं तर लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी जाती, तरी देखील एक प्रेमापोटी बापानी एक आधार दिला आणि त्यांना इथं ते बेळगावला जरी दिलेलं असलं तरी इथं त्यांना थांबवलं. आता बाबाच्याच विरोधात उभे राहायला निघालं. आता काय म्हणायचं? तुम्हाला पटतं काय? योग्य आहे का? ज्या बापानी जन्म दिला त्या बापाच्याच विरोधात असं कसं चालेल? प्रत्येकाचे दिवस असतात ना. बाबाला एवढ्या वेळेस तुम्ही संधी द्या. अजून जी काही आत्ता मी सांगितलं तसं लॉइड्स कंपनी आता चार हजार लोक लागलीत, अजून सोळा हजार लोक तिथं लावायची. आपल्या सुरजागडला तिथं आत्ता काम सुरू झालंय.
यासाठी आपण सर्वांचा आशीर्वाद लागेल, आपण सर्वांचा सहकार्य लागेल. बाबा किती पण टीका टिप्पणी केले, किती पण काय बोलले, पण माझे वडील आहे, आशीर्वाद समजून मी घेऊन घेणार, मी असा समजणार आहे. पण मागच्या कार्यक्रमामध्ये ज्या व्यासपीठावर महिला आयोग अध्यक्ष बसलेले त्यांच्या समोर जे शब्द वापरले ते चुकीचा होता की नाही? तुम्ही कबूल करा बरं, चुकीचा होता की नाही? त्या भाषेमुळे आम्हाला किती दुखावलं हे आम्हीच जाणू शकतो. म्हणून मला हे डिसिजन घ्यावं लागलं अनिल देशमुखजी, कारण एक वेळ इथे म्हणतात की लाडकी बहीण योजना, लाडकी सन्मान करतात, महिलांचा सन्मान करतात, आणि दुसरीकडे तुम्ही अशा एक महिलांसाठी अशा शब्द वापरतात जिथे आपले दादा उपस्थित होते, त्यांनी पण काय म्हटले नाही, त्यांनी पण त्याच्यात त्यांनी आपला आपलाच हे विषय मांडला. जेव्हा तुम्ही हे कार्यक्रम घेता तर तुम्ही बाबांना तुम्ही सांगायला पाहिजे होतं. नाही कोणी सांगितलं? अरे अध्यक्ष मॅडमनी पण सांगितलं, भाभी बताय नाही बताय, अरे कोण बोलेगा ये सब. यासाठी मला मी पुन्हा म्हणणार की बाबांवर मला काही टीका करायच्या नाही, त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहील. पण मला राग याचा आला की आ-, आदरणीय दादाजी दादा त्यांनी मला म्हटले की वस्तादांनी एक डाव राखून ठेवलेला आहे, मी जे चूक केली ते तुम्ही काय करू नका. दादांनी त्या व्यासपीठावर कबूल केली. मला दादा ज्ञान शिकवतायत, तर मी दादाला विचारणार, तुम्हीच आमच्याकडे येऊन जा, का वाईट आहे? तुम्ही इतके वयस्कर sharad pawar साहेबांना तुम्ही सोडून गेला, तुम्ही तेव्हा नाही वाटला की तुम पवार फुट साहेबांना सोडताना की आमच्या घर फुटत आहे आणि तुम्ही मला टीका करता की तुम्ही असं काही करू नका, हे कोणतं आहे? आधीच आपण स्वतः हे करा, आपण स्वतः मान्य करायला पाहिजे की आम्ही घर फोडलो आहे. मी काय घर फोडली नाही, घ-, घर फोडून जात नाहीये. मला तर पवार साहेबांचा एहसान आहे, sharad pawar साहेबांचा.